नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीलाच अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे मराठा क्रांती मोर्चाच्या मागण्यांच्या कृती आराखडा. आता मराठा क्रांती मोर्चा सर्वपक्षीय प्रमुख मराठा आमदारांची खरं तर भेट घेणार आहे. मराठा क्रांती मोर्चाचे सर्व पक्षीय प्रमुख मराठा आमदारांची भेट घेणार आहेत आणि सर्व आमदारांना कृती आखाड्याची प्रत देणार असल्याचं आता समोर आलं आहे. सरकारला 2 दिवसाचा अल्टिमेटम जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि मराठा क्रांती मोर्चाच्या मागण्यांचा कृती आराखडा जो आहे तो आता तयार झाला आहे. मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलक आमदारांची भेट घेऊन तो सादर करणार आहेत. 2 दिवसाचा अल्टिमेटम.
5 दिवस विधिमंडळामध्ये प्रचंड प्रमाणावर गोंधळ चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळे लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या बाजू मांडत असताना मराठा आरक्षणाची मूलभूत भूमिका आणि महाराष्ट्रातलं आरक्षण धोरण आणि त्याबरोबर विविध न्यायालयांनी दिलेले निकाल याला अनुषंगून मराठा समाजाला संरक्षित घटनात्मकदृष्ट्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळावं यासाठी महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सदस्यांना आज आम्ही मेलवर निवेदन पाठवलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये वेगवेगळ्या अभ्यासकांनी जी मतं व्यक्त केलेली ती मतं आम्ही विधिमंडळाच्या लोकप्रतिनिधींकडे पाठवलेली ती ह्या पद्धतीने आहे. आणि आमची विधिमंडळाच्या सगळ्या सभागृहातल्या नेत्यांना विनंती आहे की या आरक्षण तुम्ही कोणालाही धक्का लावू देत नाही असं देणार असं म्हणता, त्याबरोबर आतापर्यंत राज्याच्या इतिहासामध्ये ज्या पद्धतीने आरक्षणाच्या बाबतीत विविध समाज घटकांना रिलॅक्सेशन दिलं त्या रिलॅक्सेशनचा आम्ही आज विरोध करत नाही, परंतु याचा अर्थ आम्ही आज परीक्षा पास होऊन आज ह्या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे मागासवर्ग आयोगाच्या शिफारशींचा विचार करून ज्यावेळेस तुम्ही आरक्षणाचा एक टप्पा पुढे जाणार आणि 52% आत देणार नाही, मग जे आरक्षण तुम्ही देणार आहे ते प्रस्तावित आरक्षण घटनेच्या चौकटीमध्ये कशा पद्धतीने टिकणार आहे याची चर्चा उद्या विधिमंडळामध्ये होणं आवश्यक आहे आणि ती मागणी आम्ही या दृष्टीने करत आहोत. आणि घटनात्मक आरक्षण मिळवणं हा आमचा हक्क आहे, त्याच्यामध्ये समाजाची दिशाभूल होऊ नये आणि भविष्य काळामध्ये त्याला न्यायालयात फटका बसेल अशा प्रकारचं वर्तन विधिमंडळात होऊ नये या दृष्टिकोनातून विधिमंडळाच्या सर्व सदस्यांनी या बाबतीत कायदेशीर आणि घटनात्मक बाबींची चर्चा करावी एवढा आमची आग्रही मागणी आहे आणि समाजाला टिकणारं घटनात्मक आरक्षण मिळावं हा आमचा आग्रह कायम राहील.
तुम्ही आता कोणाकोणाला भेटणार आहात, निवेदन देणार आहात?
आता हे विधिमंडळामध्ये जे अभ्यासू सगळे आमदार आहेत त्या आमदारांना प्रत्यक्ष भेटून चर्चा करणार आहे, निवेदनाच्या कॉपी सगळ्या आमदारांना देणार आहे.
ओके, या ड्राफ्टमध्ये एक्झॅक्टली मी काय सांगितलेलं आहे ड्राफ्टमध्ये?
ड्राफ्टमध्ये असं सांगितलंय की आता पहिला कन्फ्युजन आहे की SCBC आणि OBC म्हणजे काय, ह्याच्यापासून आर्टिकलमध्ये तरतुदी काय आहेत, मंडल कमिशननी काय सांगितलेलं आहे, इंदिरा साहनी जजमेंटनी काय सांगितलेलं आहे, राज्य मागासवर्गाच्या कार्यकक्षा काय आहेत, मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे तो पटलावर ठेवण्याबाबतीत तरतूद काय आहे आणि ती तरतूद ठेवल्यानंतर पुढे जे आरक्षणाचे 3-4 टप्पे आहेत त्या टप्प्यामध्ये मराठा समाजाचं एकूण प्रशासनातलं आणि शिक्षणातलं प्रतिनिधित्व हे अहवालामध्ये नमूद केलेलं असेल आणि त्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण आहे ते आरक्षण तुम्ही आर्टिकल 15(4) आणि 16(4) खाली दिलं पाहिजे. आणि 15(4) आणि 16(4) जे कव्हर मराठा समाजाला देत असताना आरक्षणाची जर टक्केवारी महाराष्ट्र शासन आणि विधिमंडळ वाढवणार असेल तर आता देशामध्ये फक्त एकमेव तामिळनाडूचं आरक्षण हे टक्केवारीच्या बाहेर टिकलेलं आहे. त्यांनी जे ग्राउंड्स वापरले, त्यांनी जे कायदा केला, त्या कायदा करताना त्यांनी ज्या काही एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्सेसच्या बाबी तपासल्या त्या महाराष्ट्राने तपासणे आवश्यक आहे. आणि आमची आग्रहाची मागणी की मराठा समाजाच्या बाबतीत तुम्ही एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस आणि अपवादात्मक परिस्थितीचा ज्यावेळेस विचार करता त्यावेळेस 50 वर्ष ज्यांनी आरक्षण कोणत्याही प्रक्रियेच्या वेळी घेतलेलं आहे त्याबद्दल विधिमंडळाचे लोक लक्ष देत नाही. त्यामुळे एका बाबतीमध्ये एक पॅरामीटर लावताना दोन समाजाला वेगवेगळे पॅरामीटर लावू नये. आणि एक सगळ्यात आग्रहाची मागणी की मराठा समाजामध्ये लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, साखर कारखानदार आणि शिक्षण संस्था हा क्लास दाखवून मराठा समाजातला मोठा मासचे प्रश्न दुर्लक्षितले जातात आणि इतर समाजाचा मास दाखवून त्यांचे क्लास त्याचं लाटतायत. ही आज आरक्षणाच्या बाबतीतली वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे आरक्षणाच्या एकूण दूरगामी धोरणाचा प्रचार करत असताना महाराष्ट्राच्या सामाजिक स्वास्थ्यावर परिणाम होऊ नये म्हणून विधिमंडळाने 2च्या ऐवजी 4 दिवस घ्या, परंतु याच्यावर गांभीर्याने चर्चा करून कायमस्वरूपी तोडगा काढावा आणि निर्णायक लढा यशस्वी करावा.
आपण बघतोय आरक्षणाच्या मुद्द्यावर 2 दिवस सगळा गोंधळच चालू आहे. तुम्हाला वाटतं की थोडीशी चर्चा जी आहे ती ट्रॅक सोडून सध्या चालली आहे?
तर सर्वपक्षीय प्रमुख मराठा आमदारांची आता भेट घेणार असल्याचं माहिती जी आहे ती स्वतःहून त्यांनी दिलेली आहे.